श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी स्वामींचरणी मनापासून प्रार्थना करते. भक्तांनो, वाईट लोक बोलल्याने जर सुधारले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊच दिले नसते. तुमच्या आयुष्यावर कधी नाराज होऊ नका, कारण जसं आयुष्य तुम्ही जगता ते कोणाचं तरी स्वप्न असतं. बाळा, तुला असं वाटत आहे का की हा ऑनलाईन आलेला संदेश खोटारडा आणि चुकीचा आहे? पण नाही माझ्या लेकरा, तू ह्या संदेशावरती पूर्ण विश्वास ठेवू शकतो. तू माझ्यावरती सुद्धा पूर्ण विश्वास ठेवू शकतो बाळा. मी तुझ्यावरती खूप प्रेम करतो बाळा. तू माझे नामस्मरण कर, तुझ्या आयुष्यात आता सुखाचीच उधाण येणार आहे. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि लगेच ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा वेळ तुम्हाला चांगलं बनवण्यामध्ये घालवा, कारण आजकाल नाती माणसांनी नाही तर पैशाने बनत आहेत. उशिरा का होईना आपण देव सगळ्यांचं ऐकतो, फक्त तुम्ही देवावर भरोसा ठेवला पाहिजे. स्वामी म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही, वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचे नशीब सुद्धा वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची वाट पहा आणि नक्कीच ती चांगली येणार आहे. देव त्यांचं पण ऐकतो जे कधी बोलून दाखवत नाहीत. ईश्वराच्या प्रत्येक निर्णयावर खुश आनंदी राहायला पाहिजे, कारण देव आपल्याला ते नाही देत जे आपल्याला पाहिजे, देव आपल्याला ते देतात जे आपल्यासाठी चांगलं आहे. सहमत असाल तर लव्ह you God असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत ऐका. नेहमी दुसऱ्याचं चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणींचा सामना करावा लागतो, कारण फळ देणाऱ्या झाडालाच दगडांचा मार खावा लागतो. देवाला जे पाहिजे असते तेच होते. प्रार्थना शब्दाने नाही तर मनापासून केली जाते. स्वामी माऊली म्हणतात, माझ्या लेकरा, जे लोक तुमच्यावर जळतात त्यांचा तिरस्कार करू नका, कारण ही तीच लोक आहेत ज्यांनी मान्य केले आहे की तुम्ही त्यांच्यापेक्षा उत्तम आणि सरस आहात. नेहमी धीर धरा, कधी निराश होऊ नका, कारण ज्याने तुमचं नशीब लिहिलं आहे तो जगाचा सगळ्यात मोठा लेखक आहे. आणि तुझं आयुष्य तर आता खूप आनंदी होणार आहे, कारण की तुझ्या आयुष्यात स्वतः देव आलेला आहे. कोणाचंही कौतुक नेहमी तुम्हाला पाहिजे तेवढं करा, पण अपमान नेहमी विचार करून करा, कारण अपमान अशी गोष्ट आहे जी वेळ आल्यानंतर व्याजासकट परत मिळते. त्यामुळे कोणालाही बोलत असताना विचार करून बोला. पैसा नेहमी एक गोष्ट सांगत असतो, भलेही मी तुमच्याबरोबर वरती येणार नाही, पण जोपर्यंत तुमच्याबरोबर खाली आहे तोपर्यंत तुम्हाला कमीपणा येऊ देणार नाही. तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ सुधारू शकत नाही, पण आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ तुम्ही नक्कीच सुधारू शकता. त्यामुळे तुम्ही गेलेला भूतकाळ त्याच्यावरती विचार करत रडत बसण्यापेक्षा येणाऱ्या भविष्याकडे लक्ष द्या आणि आज दिवस तुम्ही आनंदाने जगा. आयुष्यामध्ये या चार गोष्टी करणं तुम्ही सोडून द्या, आयुष्यात नेहमी सुखी, आनंदी आणि समाधानी राहाल.
हे पहिले नंबर म्हणजे सगळ्यांना खुश करणं सोडा. दुसरं म्हणजे दुसऱ्या लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, स्वतःकडून अपेक्षा ठेवा आणि त्या पूर्ण करण्यासाठी अतोनात प्रयत्न करा. तिसरं म्हणजे भूतकाळात जगणं सोडून द्या आणि चौथं म्हणजे स्वतःला दुसऱ्यापेक्षा कमी लेखणं ही तुम्ही सोडून द्या. ह्या चार गोष्टी जर का तुम्ही तुमच्या आयुष्यात केली तर तुमच्यासारखा सुखी माणूस शोधूनही सापडणार नाही. पारख केली तर कोणीच आपलं नाही आणि समजून घेतलं तर कोणीच परकं नाही. आपली पाठ नेहमी मजबूत ठेवली पाहिजे, कारण धोका आणि शाबासकी पाठीवरच मिळत असते. बऱ्याच वेळा मनात येते हार मानावी, पण नंतर लक्षात येतं की अजून तर खूप लोकांना चुकीचं सिद्ध करायचं आहे आणि आपण चुकीचं नाही तर हार का मानायची. स्वतः स्वामी माऊलींची साथ जर आपल्याला मिळत असेल, आपल्या पाठीशी जर स्वतः स्वामी आई असेल तर आपल्याला घाबरण्याचे काहीच कारण नाही. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी आईवरती असेल तर होय स्वामी, स्वामी आई मी तुझेच बाळ आहे असे टाईप करा. स्वतःच आनंद दुसऱ्यांवर अवलंबून ठेवू नका, नाहीतर नेहमीच गुलाम म्हणून तुम्हाला जगावं लागेल. खऱ्या व्यक्तीला नेहमीच खोट्या व्यक्तीपेक्षा जास्त सफाई द्यावे लागते. पण हे लक्षात ठेवा, कितीही हिऱ्याला कितीही कोळशात झाकलं तरी तो चमकतोच. सत्य कधी पराजित होत नाही. भरोसा नाही का माझ्यावर असं बोलून कितीतरी लोक धोका देऊन जातात. अशा तोंड चोंबडे लोकांपासून तुम्ही धूर्त कपटी लोकांपासून जपून राहा. वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही तर वेळेचा योग्य वापर माणसाला सफलता मिळवून देत असते. कोणाची कदर करायची असेल तर तो जिवंत असताना करा, मृत्यूनंतर तर परके लोक पण रडून जातात. जी व्यक्ती कधीच त्याचे दुःख कोणाला सांगत नाही याचा अर्थ असा नाही की त्याच्या आयुष्यात काही दुःख नाही. दुःख लपवण्याचे त्याचे एक कारण असतं की त्याला माहीत आहे हे जग दुःख दूर करणार नाही तर वाढवून ठेवेल. त्यामुळे तुम्ही प्रत्येकाकडे रडण्यासाठी खांदा शोधू नका, पण स्वामी माऊलींचे चरण मात्र आपल्यासाठी विश्वासाची जागा आहे. जेव्हा केव्हा तुम्हाला तुमचं मन मोकळं करायचं असेल, तुमचं दुःख सांगायचं असेल तर तुम्ही बिनधास्त स्वामी माऊलींच्या चरणी तुम्ही ते सगळं व्यक्त करू शकता, निशंक स्वामींच्या चरणी सोपवू शकता. इथे पाहिजे ती फक्त स्वामींवरती भक्ती, विश्वास आणि त्यांच्यावरती श्रद्धा. स्वामी भक्तांनो, तुम्हालाही हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करून लगेच व्हिडिओला लाईक करा. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जो माणूस प्रत्येक वेळी सगळ्यांची खुशी आणि आनंदाविषयी विचार करतो, नेहमी दुसऱ्यांची कदर करतो, माहीत नाही तो आयुष्यामध्ये एकटा का पडत असतो. पण जरी तू एकटा पडलास तरी तू एकटा नाहीस बाळा, मी तुझ्या पाठीशी आहे, विश्वास ठेव. स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी झोपलं नाही तरी जागलं पाहिजे आणि समजूतदार नाही तर ध्येयाने वेडे बनलं पाहिजे. चिंता दूर करण्याचा एकच उपाय आहे, डोळे बंद करून एकच मंत्र म्हणा, खड्ड्यात गेली दुनिया, जे आहे ते मी आहे आणि मला हे करूनच दाखवायचं आहे, असं तुम्ही स्वतःला मनाने सांगा. कोणी काही बोललं तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा, कारण आपलं मन शांत ठेवणं हे खूप गरजेचं आहे. त्यासाठी स्वामी महाराजांचे विचार आपल्याला पाहिजे असतात. स्वामी महाराजांचे जर विचार आपल्याला जर मिळत असतील आणि आपण जर त्यांची नामस्मरण करत असू तर आपल्या आयुष्यात आपल्याला कशाचीच कमी पडणार नाही. त्यामुळे तुम्ही जेवढे होईल तेवढे तुम्ही शांत राहा. कमी बोलणाऱ्या लोकांना नेहमीच घुम्या स्वभावाचे, गर्विष्ठ, अबोल असे म्हटले जाते. त्यांच्याबद्दल खूप गैरसमज नेहमीच असतात. म्हणून आज आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पुढे असे काही गोष्टी जाणून घेणार आहोत ज्या कमी बोलणाऱ्या लोकांची वैशिष्ट्ये असतात आणि ते त्यांच्यासाठी फायद्याचे असतात. तत्पूर्वी अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच ह्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटी देखील दाबा. कमी बोलणाऱ्या व्यक्ती ह्या जास्त विश्वासू असतात. कमी बोलणाऱ्या व्यक्ती खूप संयमी स्वभावाच्या असतात. या व्यक्तींमध्ये वैचारिक गोंधळ नसतो, त्यामुळे कमीत कमी शब्दांमध्ये त्यांना जे सांगायचं आहे ते सांगून ते मोकळे होतात. कमी बोलणारे लोक स्वतःची प्रायव्हसी जपतात. त्याचप्रमाणे इतरांच्या खाजगी बाबतीत ते दखल देत नाहीत, कोणाशी भांडणतंटा करत नाहीत. त्यामुळे साहजिकच लोक यांना आदराने वागवतात. अशा व्यक्ती स्वतःशी संवाद साधत असतात, त्यामुळे त्यांना इतरांबरोबर बोलायची काही गरज वाटत नाही. अशा व्यक्ती स्वतःमध्ये रमणाऱ्या असल्यामुळे त्यांना सोबतीची सुद्धा गरज वाटत नाही. त्यामुळे कमी तुम्ही जेवढे बोलताल तेवढे तुम्ही तुमच्या जीवनात आनंदी राहताल. कमी बोलणारे लोक मुळातच एकांतप्रिय असल्यामुळे ते कधीच एकटे पडत नाही. कोणत्याही गोष्टीचे तारतम्य बाळगून या व्यक्ती वागतात आणि बोलतात. तुम्ही जेवढे बोलाल, जेवढे तुम्ही समोरच्याला बोलत जाताल तेवढे तुम्ही आपल्या आयुष्यातील काही अशा गोष्टी तुम्ही सांगून जाणार आणि त्याच गोष्टी ती समोरची व्यक्ती त्याचा फायदा घेऊन तुम्हाला वारंवार त्या गोष्टीचा तुम्हाला त्रास देणार. त्यामुळे तुम्ही जेवढे कमी बोलता येईल तेवढे कमी बोला. कमी बोलणाऱ्या व्यक्ती भरकटण्याची शक्यता खूपच कमी असते. त्यामुळे तुम्ही विश्वासाने एखादी गोष्ट जरी त्यांना सांगितली तर त्या गोष्टी त्यांच्या मनातच ते जपून ठेवतात. कमी बोलणारे व्यक्ती हे उत्तम श्रोते असतात. या व्यक्ती समोरच्या माणसाचे बोलणे लक्ष देऊन ऐकतात. हे असे लोक जास्त बुद्धिमान असतात. या व्यक्तींना एकाच वाक्यात आपले विचार मांडता येतात. कमी शब्दामध्ये ते आपल्या मनातील विचार स्पष्टपणे इतरांना सांगतात. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला जेवढे कमी बोलता येईल तेवढे तुम्ही कमी बोला आणि आपल्या आयुष्यात आनंदी राहा. प्रत्येकाच्या आयुष्यात सुख दुःख हे येतच असतात. जशी आपली पाठ आपल्याला दिसत नाही तसे आपले दुःख इतरांना सुद्धा दिसत नाही. दिसतं ते फक्त आणि फक्त सुख. कोणतंही सुख कोणाच्याही आयुष्यात उगाचच सहजासहजी येत नाही. त्यांनी केलेल्या मेहनतीने, कष्टातून, भोगलेल्या त्रासातून पुढे जाऊन कुठेतरी सुखाची निर्मिती झालेली असते. प्रत्येकाच्या जीवनात सुख कायम राहत नाही, दुःख कायम येत नाहीत. त्यांनी ही परिस्थिती वाटून घेतलेली असते.
ज्यांना काही खूप भोगलेलं असतं ते कधीही आपल्या चेहऱ्यावरचं दुःख व त्या परिस्थितीमधून ते गुजरत आहेत असं कधीही दाखवत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की जखमेवर चोळलं जाणारं मीठ हे प्रत्येकाच्या घरामध्ये आहे. दुःख दाखवल्याने तुमचं मन जरूर मोकळं होतं, परंतु दुःख कमी होत नाही. त्यामुळे दुःख दुसऱ्याला सांगून त्याच्यामधून अजून एक वेगळा त्रासाला आमंत्रण देत असते ते असे समजतात. तुम्ही जरी दुःखी असाल तरी सुखी असल्याचे भाव चेहऱ्यावरती नेहमी ठेवत राहा. काय माहीत कोणती परिस्थिती तुम्हाला तथास्तु म्हणून जाईल. सुख आणि दुःख म्हणजे भावनांचा खेळ, मानसिक आजाराचा मूळ होय. म्हणून माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, सुख मिळवायचं असतं तर दुःख गिरवायचं नसतं. म्हणून तुम्ही दुःखाला विसरून जा आणि मी माझ्या आयुष्यात खूप सुखी, समाधानी, आनंदी आहे असे स्वतःच्या मनाला सांगत राहा. स्वतःची किंमत तुम्ही स्वतः करा. आजकाल धावपळीच्या जीवनात आपले आयुष्य किती सुंदर आहे याकडे आपले लक्षच नसते. दररोज दिसणारी गोष्ट म्हणून आपण बऱ्याच गोष्टी बघून न बघितल्यासारख्या करत असतो. जे आपल्या जवळ असते त्याची किंमत आपल्याला कधीच कळत नाही आणि जी वस्तू माणसाची आपल्याला रोजच्या जीवनाची सवय होते तेच जेव्हा आपल्यापासून दूर जाते तेव्हा आपल्याला त्याची किंमत कळते. किंमत हा आपल्या सर्वांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा शब्द आहे आणि तो सर्वांच्या निश्चितच परिचयाचा आहे. दैनंदिन जीवनात आपण रोज हा शब्द ऐकतो, बोलत असतो. हाच किंमत शब्द आपण रोजच्या जीवनात वेगवेगळ्या अर्थाने वापरत जातो. जसं तुला माझ्या आयुष्यात आता काही किंमत नाही, हीच किंमत केली का? शब्दाला किंमत असते, काही गोष्टी फार किमती असतात वगैरे वगैरे अशी बरीच वाक्य आहेत. आयुष्यात प्रत्येक व्यक्तीला किंमत देता आली पाहिजे, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहीत नाही. एकत्र येणं ही सुरुवात आहे, एकमेकांसोबत राहणं ही प्रगती आणि एकमेकांसोबत काम करणे म्हणजे यश. दुसऱ्यांच्या परिस्थितीची जाणीव आपण स्वतः त्या परिस्थितीतून गेल्याशिवाय होत नाही आणि तोपर्यंत आपल्याकडे उपलब्ध असलेल्या सोयींची किंमतही कळत नाही. आपल्याला देवाने सर्व काही दिले आहे, मग तरीही आपण दुसऱ्यांचंच ऐकून आपण कुढत बसतो, नावे ठेवत बसतो, देवाला कोसत बसतो. आपले जीवन जास्त दिवसाचे नाही म्हणून एखादी गोष्ट म्हातारपणीच करावी म्हणून ठेवू नका. कोणाला माहीत म्हातारपण बघण्यासाठी आपण जगू की नाही. त्यामुळे तुम्ही आहे ती परिस्थिती आनंदाने भरभरून जगा. माहीत नाही आयुष्य किती आहे, जेवढं आहे तेवढं आपण स्वामींच्या नामस्मरणामध्ये घालूया. माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, आजचा हा स्वामी संदेश जर का तुम्हाला आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा आणि Swami Sewa Ani Mi असे टाईप देखील करा. श्री स्वामी समर्थ, स्वामी आई मी तुझेच बाळ आहे, love you God, God is great असे सुद्धा तुम्ही टाईप करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणांमध्ये राहा. महाराजांची केलेली भक्ती ही कधीच वाया जात नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.